नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ते बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचा माझा व्हिडिओ आहे करंजाचा. तर सगळ्यालाच प्रश्न पडलेला असतो की करंजा कशा होतील, मऊ होतील का, खुसखुशीत होतील का, मधला बाकूर सारण कसं बनवायचं. तर आम्ही बाकूर पण म्हणतो आणि सारण पण म्हणतो. तर अशा ह्या पद्धतीनं करंजा मी बनवलेल्या आहेत, ते तुम्ही बघा. आवडले असेल तर लाईक, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर रेसिपीला सुरुवात करायची आहे, त्याआधी गॅस चालू केला, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. इथं एक वाटी रवा मी चाळून घेतलेला आहे आणि तूप टाकून तुपावरती आपणाला हा रवा भाजून घ्यायचा आहे. थोडासा तांबूस कलर आला की आपणाला हा रवा काढून घ्यायचा आहे, कारण गॅस बारीक करूनच आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. आणि इथं रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे. मोठा असेल तर तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता. तर आता दुसरी वाटी मी आणखीन एक वाटी घेतलेला आहे रवा, तो पण चाळून घेतलेला आहे आणि तो पण मी तुपावरती भाजून घेणार आहे. थोडंसं एक एक चमचा तूप टाकलेला आहे, जास्त नाही टाकलं तूप. तर अशा पद्धतीने मी हा रवा भाजून घेतला आहे, कारण हा पण रवा मी शॉर्टमध्येच दाखवलेला आहे, कारण जास्त मोठा होईल व्हिडिओ म्हणून मी शॉर्टमध्ये भाजून दाखवलेला आहे. खूप वेळ जातो, गॅस बारीक करून भाजायचा असतो ना, त्यामुळं. तर आता इथं आणखीन मी गॅसवरती कढईमध्ये तूप टाकलेला एक चमचाभर आणि त्यामध्ये एक वाटी मैदा टाकलेला आहे. मैदा पण अशाच पद्धतीनं आपल्याला भाजून घ्यायचा आहे गॅस बारीक करून. आणि आता तो मैदा चाळून घ्यायचा आहे. झालेला आहे चाळून, आता आपल्याला हे बाजूला घ्यायचं आहे. आता एक मोठ्या टोपल्यामध्ये हा भाजलेला रवा मैदा ओतून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं आहे, आता आपल्याला ह्यामध्ये साखर मिक्स करायची आहे. बाकूर गोड साखर किंवा पिट्टी साखर घाला, खोबरं घाला, खोबऱ्याचा बाकूर, खव्याचा बाकूर, तिळाच्या करंज्या, अशा बऱ्याच ह्याच्या आहेत करंज्या. तर मी इथं रव्याच्या बनवलेल्या आहेत. आता इथं 2 वाटी रवा आहे, तर 2 वाटी मी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. तर झालेलं आहे. आता आपलं ह्याला आता मिक्स करून घेऊया. तर ह्यामध्ये आपल्याला 1 वाटी खोबरं खिसलेलं घातलेलं आहे आणि 2 चमचे मी वेलची पूड साखर घालून वाटून ठेवलेले ते घातलेलं आहे. आता झालेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, हे अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. आणि आता हे झालेलं आहे. तर एका डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे, कारण हे एक महिनाभर काही होऊ शकणार नाही. तर हे आता अशा पद्धतीने मी मिक्स करून आता डब्यामध्ये भरून टोपण लावून झाकून ठेवणार आहे. झाले, जेव्हा आपल्याला करंज्या करायचे तेव्हा हे वाकूर आपल्याला उपयोगाला येतो. तर हे 2 दिवस 4 दिवस अगोदर केलेलं आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला इथं करंज्यासाठी कणिक मळून घ्यायची आहे. तर आता इथं मी मापून 2 वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे.
2 चमचे मी इथं बेसन घेणार आहे. अंदाजे 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. चवीपुरते मीठ घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे, जे आपण भाजीला वापरतो तेच तेल आहे. तर आता हे सगळं ते तेल चोळून पिठाला आपणाला लावायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आणि थोडं थोडं पाणी घालून आपणाला हे मळून घ्यायचे आहे कणिक आणि घटसर घ्यायचे आहे, कारण ह्यामध्ये रवा असतो ना, त्यामुळं आपणाला हे एक तासभर तरी, तास दीड तास तरी आपणाला हे असंच झाकून ठेवायचं आहे, कारण ते रवा फुगतो, फुलतो आणि मऊ होती कणिक झालेली आहे. आता आपणाला हे एक तासानंतर मी काढलेलं आहे. बघा, बघू शकता. थोडंसं तेल लावायचं, आणखीन आपणाला हे मळून घ्यायचं आहे, कारण घट्ट एकदम मस्त झालेली आहे आपणाला कणिक जशी हवी आहे तशीच. तर आता हे परत मी उरलेली डब्यात ठेवते आणि थोडं थोडं काढूनच आपणाला हे घ्यायचं, नाही तर हे वरचं सगळं हे हडकते ना, मग खूप हे होतं, लाटायला येत नाही. म्हणून आपणाला जेवढं लागतं तेवढंच घ्यायचं आणि बाकीचं झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तो गोल गोल उंडे करून घेतलेले आहेत आणि आता त्याच्या आपणाला लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. हे अशा पद्धतीनं सूप घेतलेलं आहे, कारण हे ह्याच्यावरती आपणाला कपडा टाकायचा आहे. कपड्यावरती आपणाला ठेवून वरती झाकण पण ठेवू शकता आपण, कारण जर आपणाला पटकन नाही होत असेल ना तर झाकण ठेवायचं, कारण तळायला उशीर असेल तर ते वरच्या हडकत येत ना करंजाच्या वरचं हे, तर मग फुटू शकतात तेलामध्ये. म्हणून आपल्याला थोड्या थोड्या करंज्या करायच्या आणि लगेच तळायला घ्यायच्या. परत येऊन आपल्याला नंतर करंज्या केल्या तरी चालतील. तर अशा पद्धतीनं हे मी केलेले आहेत. आता हे इथं मी ह्या करंजीचा हे आहे ना, तर त्या साच्यामध्ये मी करंज्या केलेल्या आहेत. हातावर पण करू शकता. परत मी लाटी लाटून ते एक चमचा आहे माझ्याकडे, त्या चमच्यानं पण मी इथं केलेली आहे करंजी, तुम्हाला दाखवलेली आहे. तर मस्त झालेल्या आहेत करंज्या, एकही फुटलेली नाही तेलामध्ये घातल्यानंतर तळताना, कारण खरंच खूप छान झालेल्या आहेत करंज्या. तर बघू शकता मस्त झालेली आहेत. आता ह्या अशा सारणाच्या ह्याच्यामध्ये साच्यामध्ये घालून आपल्याला करंज्याच्या साच्यामध्ये घालून करंज्या केलेल्या आहेत. आता ही वेगळी करंजी मी करून दाखवते. आता ही अशा पद्धतीनं ज्यांना जे येत नाही ना की आपल्याला हातावर, तर मग ह्या अशा पद्धतीनं करायच्या. आता जे नवीन शिकणारे आहेत त्यांनी, तर हो का, हे अशा पद्धतीनं करंज्या करायच्या. आता सगळ्या मी करून घेते. आता घ्यायचं आपल्याला तळायला. झालेल्या आहेत आता सगळ्या करंज्या करून. आता घ्यायचं आपल्याला तळायला. तळण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला करंज्या तळून घ्यायचं. गरम कसं की आपल्याला एकदम कडक तेल करायचं नाही, गॅस बारीक ठेवायचा आहे आणि गॅस थंड म्हणजे जास्त कडक नको आहे तेल आपणाला, कारण तेलात करंजी सोडली की ते अलगद हे व्हायला पाहिजे सावकाश. तर हे अशा पद्धतीनं करंज्या तळून घ्यायच्या आहेत सगळ्या. तर हे बघा, बघू शकता, कारण हे लाल नाही झाली करंजी, कारण थोडं बारीक केलेलं असेल ना ती सावकाश तळली ना तर ते कच्चं नाही राहणार. तर अशा पद्धतीनं मी सगळ्या करंज्या तळून घेते. बघू शकता कशा झाल्यात काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा माझ्या करंज्या. आणि खरंच खूप छान झालेले आहेत, मऊसूत झालेले आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत. मधलं बाकूर पण छान झालेलं आहे. सारण जे आहे ना ते जास्त गोड पण नाही झाल्या, जास्त सप्पक पण नाही झाल्या, तर एकदम मस्त झालेले आहेत करंज्या, तळून झालेल्या आहेत आता बघा, बघू शकता. तर जिथून तुम्ही बघताय ना तिथून मला सांगा की तुम्ही कुठून बघता माझी रेसिपी. कमेंट करायला विसरू नका आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन ज्यांनी आज चालणार त्यांनी मला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्ही माझ्या बघत राहा.